उंब्रज तालुका कराड येथील ग्लोबल नॉलेज एक्स्पोचे रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते उदयसिंह पाटील यांच्या हस्ते शुक्रवारी सायंकाळी उंब्रज येथे उद्घाटन करण्यात आले. 7 जानेवारीपर्यंत भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन ग्लोबल एक्स्पोच्या माध्यमातून करण्यात आले आहे. यावेळी सिने अभिनेते समृद्धी जाधव, प्राध्यापक धनाजीराव काटकर, रोहित पाटील, बळवंत पाटील, अनिल मोहिते, ग्लोबलचे अध्यक्ष महेशकुमार जाधव व मान्यवर उपस्थित होते.
भागामध्ये इंग्लिश माध्यमाची शाळा चालवणं
यावेळी बोलताना उदयसिंह पाटील म्हणाले,
अत्यंत खडतर प्रसंगातून या शाळेनं आपलं स्वतःची वाटचाल चालू ठेवली. आज हा जो काही परिसर दिसतोय, हा उभा करण्यासाठी त्यांना अत्यंत मेहनत घ्यावी लागली. हा एक्स्पो उभा करणं हे फार कठीण काम आहे, कारण शेवटी ग्रामीण भागामध्ये या सर्व सुविधा आणणं हे फार कठीण काम असतं. यासाठी आपल्याला कष्ट घ्यावे लागतात, पण तरीसुद्धा त्यांनी अखंडपणे हे काम चालू ठेवलेलं आहे.